तर नंबर 1, शेअरिंग एव्हरीथिंग. म्हणजे स्त्री प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करते. एखादी व्यक्ती खरंच प्रेम करते ना मित्रांनो, तर तेव्हा ती त्याच्या मनातील सर्व गोष्टी तुमच्याशी शेअर करतात. म्हणजेच त्याच्या आयुष्यात किंवा दिवसभरात जे काही घडतं, फ्रेंडबरोबर काय झालं, लाईफमध्ये कोणत्या गोष्टी इंटरेस्टिंग आहेत आणि म्हणजेच स्वतःबरोबर जे घडतं ते कलेक्ट करून ठेवणं आणि जेव्हा पार्टनरसोबत असणं किंवा त्या आवडत्या व्यक्तीसोबत तुम्ही समोरासमोर भेटता तेव्हा सगळं शेअर करणं. तर मित्रांनो, हा इशारा सांगतो की ती व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करते, त्या व्यक्तीचा तुमच्यावरती विश्वास आहे. आणि हे पहिलं लक्षात घ्या की तुमचं माइंड सेट करायचं, तुमच्या गोष्टी एकमेकांशी शेअर करायच्या. आणि जर आपण असंच इंटरेस्टिंग बोललो तर बोलणं पण थोडं वाढेल, समोरच्या बोर पण होणार नाही, कम्युनिकेशन पण इंटरेस्टिंग होईल आणि हे रिफ्लेक्ट होतं की पार्टनर तुमच्यावर खूप प्रेम करतो. तर मित्रांनो, नंबर 2 हा पण एक खूप महत्त्वाचा आहे आणि रागवणे. जर कोणी एखादी व्यक्ती तुमच्यावरती रागवत असेल तर खूप प्रेम करते मित्रांनो. ती तुमच्यावरती रागवते आणि चूक खूप मोठी असेल तर ती राग जास्त दिवस पण टिकेल. पण इथे आपण रागवणे या विषयावर बोलत नाही आहोत, तर म्हणजे आपण राग आला पण आणि शांत झालो पण, म्हणजे रागवलो पण नाही आणि राग आला पण नाही. म्हणजे शॉर्ट टर्म हे आपण बोलत नाही, तर आपण बोलतोय लाँग टर्मविषयी. एखादी व्यक्ती रागवली तर त्याचा राग जास्त काळ टिकत नाही राहिला तर याचा अर्थ रिलेशनशिपमध्ये ते जास्त दिसून येत नाही.